रामकृष्ण हरी. हे बघा मैत्रिणी, मी आज तुम्हाला माझ्या म्हणतात ना छोटंसं गार्डन, अगदी घराच्या कडेने लावलेली फुलं, कोणती बी फुलं असू दे, गुलाब, मोगरा, याच्याविषयी थोडंसं सांगणार आहे. हे बघा, आता हा मोगरा आहे, सिंगल पाकळीचा मोगरा आहे आणि त्याला खूप छान छान फुलं येतात. हे बघा, अशी फुलं येतात. आणि हा मोगरा आहे ना, आम्ही एकदा पूर्ण कट केला होता. पाऊस पडायच्या आधी मी याला कट केला होता आणि तो आता इतका सुंदर फुटला आहे ना, खूप सुंदर वास आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, याचे मी आत्ता परत दोन एक धागे बांधलेत आणि याला असा वर नेलेला आहे. बघा, असा वर नेऊन जेवढा वर जाईल ना, हा बराच वर गेला वेल, त्याला आपल्याला परत पुढं वर गेला की पुन्हा दोरी लावायची. हे बघा, असं खाली काही काही छान अगदी फुटले आणि अगदी सुंदर प्रकारच्या कळ्या आलेल्या आहेत. अशी सुंदर कळ्या आल्यात ना याला. हा सिंगल पाकळीचा मोगरा आहे बघा आणि एवढा सुंदर आहे बघा. आणि मला म्हणजे फुलांची खूप आवड आहे. आणि तसंच इथं लगेच कट्ट्यावर एक छोटं चिनी गुलाबचं कुंडी आहे बघा. हे बघा, आता मी त्या कुंडीलाच हा धागा बांधलेला आहे आणि ह्याचा शेंडा मोगऱ्याचा वर आला आहे. आणि हा चिनी गुलाब बी एवढा सुंदर आहे बघा. हा चिनी गुलाब पाहून तुम्हाला कसं वाटतं? अगदी आपल्याला सकाळच्या पारी फुलं पाहिली की मन अगदी प्रसन्न होतं. अशा पद्धतीने माझी ही फुलं आहेत आणि छोटी छोटी झाडं आहेत, खूप छान आहेत आणि मोठी बी आहे. मी तुम्हाला ती दाखवणार आहे बघा. मी आलेली इथं एका घमिल्यात मी हे झाड शोचं आहे बघा. आणि हे कसं आहे, पाण्यात म्हणतात ना, पाण्यात ठेवतात याला, पण हे पाण्यात मी न ठेवता इथं मातीत लावलं आहे बघा. मातीत लावल्यापासून त्याची भरपूर वाढ पहिली एवढीच होती आणि अगदी छान छान आहे बघा, असे कोंब फुटल्यात, अगदी अशी फ्रेश एकदम मस्त म्हणतात ना फ्रेश झाडं आधी. आणि त्याच कुंडीत अशी तुळस आहे. हे बघा, ही तुळस बी आहे, तुळशी वृंदावन बी आहे बघा माझं, पण ही तुळस उगवल्यामुळं मी तशीच ठेवलेली आहे आणि खूप छान आहे. म्हणतात ना आपल्या दारापुढं सकाळ तुळस असावी. आणि इथं माझ्या इथं काय एकच तुळस नाही, अगदी भरपूर तुळस आहे. हे बघा, हे माझं तुळशी वृंदावन आहे आणि याच्यातसुद्धा अगदी छान तुळशीचं वृंदावनाचा आकार बी एवढा सुंदर आहे आणि तुळशी वृंदावन आहे. हे बघा, ही तुळस किती सुंदर आहे ना, अगदी सुंदरपैकी. आणि कसं आहे, ती छोटी कुंडी आहे त्याच्यामुळे एवढी वाढ नाही आणि किती अन्न वरून झाकण आहे, म्हणजे ही वट्यावर शेड असलं त्याच्यावर ही तुळस आहे बघा, अगदी मस्त.
आणि हे बघा, हे दाराच्या समोर प्राजक्ताचं झाड. हे प्राजक्ताचं झाड, याला एवढी फुलं जर आली तर पूर्ण असा गादीगत खाली सडा पडतो. खूप छान. आणि त्याच्या शेजारीच एक आंब्याचं झाड आहे, ते बी भरपूर उंच झालं आहे बघा. आणि प्राजक्ताची फुलं म्हणतात ना, दारापुढं पाहिजेच. गाणं आहे त्याचं, मला आठवत नाही. आणि हे बघा, हे एक दारापुढंच झाड आहे. अगदी याला 12ही महिने फुलं असतात. एवढी सुंदर फुलं की एवढी भरपूर फुलं आहे बघा. अगदी पांढरं शुभ्र झाले फुलांनी. भरपूर मोठं झाड आहे. याच्या खोडापाशीसुद्धा एक मोगऱ्याचं झाड आहे. मैत्रिणी, तुम्हाला कसं वाटतं असे दारापुढं छान छान फुलं असल्यावर? वाटतं ना भारी, एकदम फ्रेश वाटतं. हे बघा, इकडून बी तसंच एक झाड आहे. अगदी 12ही महिने फुलं. अगदी ह्याची फुलं कधीच बंद नसतात होत. एवढी फुलं येतात ना याला, खूप फुलं. म्हणजे कसं आहे, आपल्या देवाला फुलं लागली, समजा दुसरी नसली तर याची फुलं घेऊन जायची. एवढी छान फुलं ही आणि एकदम मस्त, अगदी बघून त्यांच्याकडं बघूनच मन अगदी प्रसन्न होतं ह्या फुलांकडं. आणि इथं आबोलीचं झाड आहे. ह्या आबोलीच्या झाडालासुद्धा 12 महिने फुलं असतात आणि खूप सुरेख ही फुलं कधीही सुकत नाही. सुकतात पण अशी एका दिवसात तर नाही सुकत, दोन दोन दिवस तशीच राहतात ती. अगदी आपण दिवसभर डोक्यात गजरा जरी माळला याचा तरीही तो तसाच राहतो. आणि इथं एक गुलाबाचं झाड आहे बघा, चिनी गुलाब, लाल कलरचा चिनी गुलाब आहे. पण आता ह्याची भरपूर अगदी फूट झालेली आहे बघा, मस्त फूट झालेली आहे. आणि इथे एक मोठं गुलाबाचं झाड आहे, रेड कलरचा गुलाब आहे हा. ह्याला अगदी छान आता कळ्या आल्यात, भरपूर फुलं येतात हे बघा. आणि कळ्या बी भरपूर आलेल्या आहेत. मी अजूनही तुम्हाला झाडं दाखवणार आहे फुलांची. हे बघा, आता मी आलेली आहे इथं हजारी मोगऱ्यापाशी. असा हा घराच्या साईडनेच आहे, म्हणजे फुलांची झाडं माझी संपूर्ण दारापुढं. आणि एवढ्या याला कळ्या आल्यात, एवढ्या कळ्या आल्या आणि एवढा ह्या फुलाला वास आहे बघा, खूप वास आहे. अगदी म्हणतात ना, अगदी पान शेंडा धरून अगदी कळ्या आलेल्या आहेत ह्याला. एवढा फुलला आहे आणि एवढी फुलं तर अगदी माझे देव तर अगदी वास घेत राहतील एवढी फुलं. आणि माझ्या देवांना कसं आहे, फुलांची कधीच कमी पडत नाही. हे बघा, अगदी संपूर्ण मी तुम्हाला दाखवते हा. हे बघा किती छान आणि फुल बी दाखवते बघा. तुम्ही बघितलं नसेल हा गुलाब पाय मोगरा. हे बघा किती सुंदर फुल आहे. हे बघा कळ्या.
अगदी पूर्ण येड्याव म्हणतात ना, हा मोगरा आहे. आणि एवढा मोठा झाप झाला आहे त्याचा. आणि हे बघा, आता इथं एक परत गुलाब लावलेला आहे मी येलो कलरचा. हे बघा किती छान आहे, छोटं फुल आहे कारण की आणि आता पावसामुळं खूप चांगलं उष्णतेमुळं जरा झाडं कमजोर झाली होती आणि पावसाने परत खूप छान झाडं झालेत बघा ही. इथं फुलाचं झाड तर आहे, पण इथं तुळशीसुद्धा एवढ्या उगवल्यात. आता ही जुनी तुळस आहे, याच्या काडक्या काही मोडल्या, पण अगदी भरपूर हे बघा भरपूर तुळशी उगवल्यात. हे बघा किती छान छान. म्हणजे इथं कसं आहे, तुळस ही कधी कमी पडतच नाही. अगदी किती बी म्हणतात ना निघाली, असं थोडंसं हे गबाळ आहे ना आपण काढून टाकू इथं. आणि झाडांच्या कडेचं गबाळ काढलं की खूपच म्हणजे आपली झाडं व्यवस्थित येतात आणि खूपच छान. आणि इथं तुळशी वृंदावन आहे ना, आणि तुळशी कसं आहे असावा घराच्या चौखून तुळशी असावा. तुळस हे आपलं म्हणतात ना, काहीतरी म्हणतात त्याला, एक प्रतीक असतं घराण्याचं ही तुळशी वृंदावन. एवढी छान, ती जरी वाळली तरी तिला फुटलेलीच आहे, तरी इकडे लगेच उगवल्यात, पलीकडून बी त्याच्या उगवलेल्या आहेत. हो का, किती सुंदर तुळस आहे. आणि इथं आहे म्हणतात ना ती शेवंता, इथं शेवंतीचं झाड आहे बघा, त्याची बी फुलं एवढी छान असतात, आता कळ्या आल्यात. आणि हे बी एक फांदरी जर लावली तर पूर्ण याला पांगत जातं. मी आता याचं झाड दुसरीकडे लावणार आहे बघा, म्हणजे दुसरीकडे साईडला लावलं की अजून ते पांगण, त्याला फुट होते. आणि इथं एक मनी प्लांटचं होतं बघा, आणि हे खूप मोठं होतं. आम्ही ह्यावेळेस तोडून टाकलं, कारण की खूप अशी खाली काहीच दिसत नव्हतं, एवढी पूर्ण जागा दाटीची झाली होती. हे बघा हे मनी प्लांट, आणि याचं खोड बी एवढं जाड की हे भितडाला पूर्ण चिकटलं आहे बघा. आणि पानं बी बघा किती मोठी मोठी पानं आहे. म्हणजे झाडं कशी आहे, अगदी मन प्रसन्न होतं. झोपेतून उठलं ना त्या झाडांना पाहिलं की खरंच खूप मन प्रसन्न होतं. एक झाड राहिले तुम्हाला दाखवायला, हे कुंदनचं झाड. याची फुलं तर एवढी अप्रतिम असतात ना, खूप सुंदर. त्याचा आता सीझन नाही यायचा, सीझन आल्यावर नक्कीच मी तुम्हाला दाखवीन. याची फुलं एवढी छान असतात, अगदी ही सुद्धा सुकती नाही फुलं, एवढा छान गजरा होतो आणि त्याचा इतका सुंदर वाटतो ना, कुंदन म्हणून याला म्हणतात. आणि हा कुंदन आहे ना, मला माझ्या आईने दिलं होतं हे झाड. हे खूप मोठं झालं होतं, पण इथं खूप आंब्यांना न्यांना खूप दाटी व्हायला लागली, त्याच्यामुळे याला तोडलं होतं. पण आता बी खूप छान झालं आहे बघा झाडं ही. तुम्हाला आजचा माझा हा झाडांचा व्हिडिओ कसा वाटला? तरी तुम्हाला एक झाड दाखवायचं राहिलंच. हे बघा, ह्याला काय म्हणतात तुम्हीच ओळखून मला सांगा. हे झाड आहे पानफुटी.
आणि याचं फुल आहे ना रात्रीचंच उमलतं बरं का, रात्रीच्या वेळेस. आणि ज्यावेळेस उमलन त्यावेळेस त्याला हळदी कुंकू नक्कीच लावायचं. एवढं सुंदर असतं की त्याच्यात आपल्याला महादेवाची पिंड ही दिसती. याला एवढी फुलं येतात ना, खूप फुलं येतात. फुल कसं आहे, आपल्या दोन्ही हातात मावेन एवढं फुलं असतं. आणि आणि खूप म्हणजे त्या झाडाकं जर पाहिलं त्या फुलाकं की अगदी असा म्हणजे प्रकाश कसा होतो त्या प्रकारचा हा प्रकाश ह्या फुलामध्ये दिसतो. मला सांगा तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला फुलांच्या झाडांचा. मी अजूनपर्यंत तुम्हाला माझी फळांचीच झाडं दाखवली, फुलांची नव्हती दाखवली. पण आज तुम्हाला माझ्या ह्या फुलांचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच सांगा बघा कसा वाटला तो. आणि नक्कीच मला एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेजारची बेलघंटी दाबा. आणि आजचा व्हिडिओ हा छान अगदी कसा वाटला तो बी सांगा. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.